मकर राशीची साडेसाती संपत आली आहे. मोजून 20 दिवस राहिले, मोजून 20 दिवस. 29 मार्च 2025 रोजी मकर राशीची साडेसाती ती संपणार आहे. म्हणजे आता उद्या 10 तारीख, 10 तारखेपासून 29 दिवस तुम्ही मोजा, साधारण साधारण 19-20 दिवस राहत आहेत. या 19-20 दिवसात 29 मार्च 2025 रोजी मकर राशीची साडेसाती संपेल आणि मग मेष राशीची साडेसाती चालू होईल. मग मेष राशीची साडेसाती पुन्हा 7.5 वर्ष असेल, म्हणजे 2025 पासून पुढे 7.5 वर्ष मोजा. त्यानंतर कुंभ राशीची साडेसाती चालू आहे, ती 2028ला संपणार आहे. मग मीन राशीची आहे ती पण 2030ला संपणार आहे. त्यामुळे असा हा साडेसात वर्षाचा काळ असतो. म्हणजे आता मकर राशीची साडेसाती संपल्यावर मेष, कुंभ आणि मीन या तीन राशींना साडेसाती चालू असणार आहे. साडेसाती ही शुभ असते, मी नेहमी सांगतो तसं. त्यामुळे साडेसातीला घाबरून जाऊ नका. आपण अनेक व्हिडिओ बघत असतो यूट्यूबवर म्हणा, तुमच्या पर्सनल व्हॉट्सअपवर येत असतील, पोस्ट येत असतील की साडेसाती चालू झाली आहे, तर ह्या ह्या राशींना साडेसाती वाईट आहे, तुमचं वाईट होणार आहे. तर असं काही नसतं, ते सगळं तुमच्या कर्मावर अवलंबून आहे. त्यामुळे साडेसाती आली त्याच्यामुळे घाबरून जाऊ नका, काही काही वाईट होत नाही. तुमचं जे कर्म चांगली नसतील तर निश्चितच तुम्हाला वाईट फळं मिळणार आहेत, पण तुम्ही कोणाचं वाईट केलं नाही आहे तर तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही आहे. तर साडेसातीमध्ये प्रत्येकाला फळं जी मिळतात ती वेगवेगळी मिळतात. आता तुमच्या कुंडलीवर अवलंबून असतं सगळं. त्यामुळे मी सांगतो ते ढोबळमानाने सांगतोय. तुमच्या कुंडलीवर अवलंबून असतं की त्याच्यात शनीची स्थिती कशी आहे, कुठली दशा चालू आहे, बाकी एकूण ग्रहस्थिती कशी आहे, त्याच्यावर सगळी साडेसातीचा काळ तुम्हाला कसा जाणार आहे हे सगळं अवलंबून असतं. काहींना साडेसातीची पूर्ण 7.5 वर्ष एकदम शुभ गेली असतील, बरीच त्यांची कामं झाली असतील, लग्न झालं असेल, चांगली नोकरी मिळाली असेल किंवा एखादी इस्टेट मिळाली असेल, एखादं घर झालं असेल त्यांचं, त्यामुळे स्वप्नातल्या गोष्टी या साडेसातीमध्ये त्यांना मिळाल्या असतील. तसंच काहींना साडेसातीमध्ये पहिली 2.5 वर्ष चांगली गेली असतील, काहींना मधली गेली असतील, काहींना आता ही शेवटची 2.5 वर्ष चांगली गेली असतील, काहींना पूर्ण 7.5 वर्ष त्रास झाला असेल. असंही होतं. मकर रास असेल तरी तुमची जरी मी सांगितलं ही शुभ असते तरी सगळं तुमच्या कुंडलीवर अवलंबून आहे. त्याच्यामुळे तुमच्या कर्माची फळं तुम्हाला ती मिळत असतात. त्याच्यामुळे काहींना 7.5 वर्ष त्रास झाला असेल. आता साडेसातीमध्ये मुख्य अनुभव येणारे म्हणजे लोकांची किंमत कळते तुम्हाला. ज्यांना तुम्ही आपलं आपलं म्हणताय ना, ज्याच्यावर तुम्ही जास्त विश्वास ठेवणार, तोच माणूस तुम्हाला दगा देतो या साडेसातीमध्ये. तुमचा मित्र म्हणा, मैत्रीण म्हणा, नातेवाईक म्हणा, इतर कोणी, माणसांची खरी किंमत तुम्हाला या साडेसाती मिळते. माणसं थोडीशी दुरावली जातात, नातेसंबंधात समज गैरसमज काहीतरी होतात. तसंच या साडेसातीमध्ये नवीन ओळखीसुद्धा होतात, नवीन माणसं जोडलीसुद्धा जातात.
आणि अशी जर नवीन माणसं तुमच्या आयुष्यात जोडली गेली असतील, एखादा मित्र, एखादी मैत्रीण, एखादं अजून कोणी नातेवाईक म्हणा, किंवा तुम्ही काम करताय त्या ठिकाणी एखादं कोणतरी जोडलं गेलं असेल, तुमच्या दोघांमध्ये चांगलं बॉन्डिंग झालं असेल, दोघांचे विचार जुळत आहेत तुमचे, तर अशा माणसांना जपा. कारण ही माणसं लाख मोलाची माणसं आहेत तुमच्या आयुष्यात आलेली आणि ती साडेसातीने तुम्हाला दिलेत. त्याच्यामुळे अशा माणसांना तोडू नका, त्यांचं मन दुखवू नका. साडेसातीमध्ये कसं असतं की माणसांची जशी किंमत कळते तसा थोडासा नातेसंबंधांवर परिणाम होतो. तसंच आपले आईवडील असतात, त्यांची थोडीशी आजारपणं येत असतात किंवा नातेसंबंध असतात त्याच्यात कोणीतरी आजारी पडत असतं, असा थोडासा दुष्परिणामसुद्धा साडेसातीचा होत असतो. पण आता त्याचा साडेसातीशी काही संबंध नाही. त्यांचं आयुष्य जेवढं असेल, प्रत्येकजण मरणारच आहे आज ना उद्या, जो जन्माला तो मरणारच आहे. त्याच्यामुळे साडेसातीमध्ये माझं नुकसान झालं, साडेसातीमुळे माझे काका गेले, साडेसातीमुळे माझी काकू गेली, असं काही नाही आहे. त्यांचं जेवढं आयुष्य होतं ते व्यवस्थित जगले आणि त्यांचं जेव्हा मरण होतं तेव्हा ते गेले आणि तेव्हाच तुमची नेमकी साडेसाती आली. तो एक योगायोग आहे. त्याच्यामुळे साडेसातीमुळे माझं नुकसान झालं असं समजू नका. त्यामुळे तुमचं काम नेहमी चांगलं ठेवा आणि मकर रास असल्यामुळे नेहमी सकारात्मक राहा. कारण मकर रास ही शनीची रास आहे, त्यामुळे जास्त निगेटिव्हपणा असतो की माझं चांगलं होईल की नाही, किंवा माझं नाही होणार, हे काम नाही होणार माझं, मला यश नाही मिळणार, असा थोडासा निगेटिव्हपणा तुमच्या मनात असतो. तो थोडासा दूर करून नेहमी सकारात्मक, नेहमी पॉझिटिव्ह राहत जा. पुढे सगळं काही छान होतं. तुमचा फक्त विचार पॉझिटिव्ह ठेवा, बाकी काही तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही आहे. कोण तुमचं काही वाकडं करू शकत नाही. पॉझिटिव्ह राहा, पुढे सगळं काही छान होणार आहे. All the best.